आज नवरात्राची तिसरी माळ आणि आरतीसाठी माझ्या सर्व गावातल्या या तरुण मित्रांनी मला इथं आमंत्रित केलं आणि आज नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देत असताना आजचा रंग कुठला आहे हे साधारण मला तुमच्याकडे बघून जरा लक्षात आलेलं आहे, कारण जिकडं जाईल तिकडं आजचा रंग कुठला आहे ते दुसऱ्या दिवशी मला पेपरमध्ये कळतं, पण तुम्हाला भेटल्यानंतर आजच्या रंगाची मला कल्पना आलेली आहे. असो, शेवटी हा जो नवरात्र उत्सव असतो ही देवीची आराधना करणे आणि ती देवी आदिमाई शक्तीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाच्या पाठीमागे राहावा याच्याकरता आपण करतो. देवीचे अनेक नावं आहेत. प्रत्येक गावात गेल्यानंतर, प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी देवीचे वेगवेगळे रूप आहेत, पण देवी आपली ती एकच आहे. आणि हिंदू धर्मामध्ये हा असं पवित्र असा सण आहे. विशेषतः महिलांचा सहभाग या उत्सवामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो. मी तर असं म्हणेल की आपली घरातली जी महिला आहे तिला जर आपण देवी मानलं तर त्या कुटुंबाची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आपली आई असेल, आपली मुलगी असेल, आपली बहीण असेल, आजी, मावशी, आत्या, मामी, काकी जे असेल, बायको असेल, तिला जर शिकवलं, मोठं केलं, आदराची वागणूक दिली, समाजामध्ये सन्मान दिला तर त्या कुटुंबाची चांगली भरभराट होते. आणि ते प्रत्यय, ते चित्र मला काळवाडीमध्ये आल्यानंतर कायम बघायला मिळतं. आणि आज आल्यानंतर तर खूप आनंद वाटला की तुमच्या गावाने ग्रामविकास ट्रस्ट स्थापन केला आणि त्याच्या अंडर आपल्या गावातले सर्व उत्सव, मग सप्त्याचे असतील, देवाचे उत्सव असतील, अनेक जे काही कार्यक्रम असतील ते करण्याचा तुमचा मानस ठेवला. कारण का तर गावाचा एकोपा राहायला पाहिजे आणि गावातल्या प्रत्येक कुटुंबातला त्या कुठल्या ना कुठल्या उत्सवामध्ये सहभाग असला पाहिजे. म्हणून आजच्या किती एक दोन तीन चार जोडे आहेत आजच्या मानकरी. आल्यानंतर मान्यवरांचा सत्कार तर केलाच, पण मानकरींचा सत्कार जेव्हा तुम्ही करत होते आणि गणेश तुम्हाला सांगत होते इथं उभा राहा, इकडं उभा राहा, मला वाटलं नवरा बायकोचाच एकमेकाचा सत्कार करतात. पण असो, या गावचा एकोपा, या गावचा आदर्शवत काम जे इथून मागच्या कालावधीमध्ये झालं ते पुढं होण्यासाठी आपण सर्वांची एकजूट आणि चांगल्या पद्धतीने पुढे जाण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. ही जी कालिका माता आहे याचा आशीर्वाद जसं तुमच्या सर्वांवर आहे तसं आमचं बेनके परिवार आहे. माझे वडील कैलासवासी वल्लभशेठ बेनके असेल, आई असेल, आमच्या कुटुंबातला कोणी ना कोणी एक व्यक्ती या मातेच्या प्रती दर्शन घेण्यासाठी येतो, कारण त्या मातेचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे पण खूप मोठ्या प्रमाणात. आपल्या गावच्या मंदिराचं एक मोठं काम आता आपण हाती घेतलं. दगडी काम ते मागचं पूर्ण केल्यानंतर त्या गाभाऱ्याची स्थापना झाल्यानंतर पुढं आपलं सभा मंडप करायचं आणि ह्या चौकाला चांगली शोभा आली पाहिजे याच्याकरता इथं बरेचसे कार्यक्रम आम्हाला इथं करायचे. पण त्याच्याकरता तुम्ही तर सगळेजण आहातच, पण मीही आमच्या कुटुंबाच्या वतीने मला जे काय करता येईल ते अधिकच करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करेल. तुम्ही सर्वांनी माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा सन्मान केला त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. तुम्हाला नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो. विशेष कौतुक करायचं मला तुमच्या गावच्या या भजनी मंडळाचं. आज मी थोडंसं पहिले आलो आणि तिथं काय भजनं चालले होते मी जरा तिथून लांबून ऐकत होतो. मी बाबा शेठला विचारत पण होतो की गान गायन कोण करतोय, कोण म्हणतोय. त्याने मला सांगितलं की आजच नाही तर वर्षभर रोज हरिपाठाचा कार्यक्रम आणि चांगला कार्यक्रम ते इथं पार पाडतात. खरं तर आता नवीन जग, नवीन पिढी ही तंत्रज्ञानाने खूप पुढे गेली. आपल्या घरातली मुलं बघा, त्यांना फक्त संस्काराची गरज आहे आणि संस्कारक्षम जीवन पुढच्या पिढीला अध्यात्म आणि या भजनाशिवाय दुसरं कोणी देऊ शकत नाही. ती जिवंत ठेवण्याचं काम आपण करताय याचा आनंद माझ्या मनात आहे. पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद, जय शिवराय.